की बहीण योजना दिलेली आहे आम्हाला, तिचं आम्ही स्वागत करतोय लाडक्या बहीण योजनेचं, पण त्या लाडक्या बहीण योजनेपर्यंत बरोबरच त्या बहिणीला सुरक्षितता सुद्धा शासनाने आम्हाला देणं अतिशय गरजेचं आहे. आज आपण बघतोय अनेक शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, ऍडमिशन घेताना खूप मोठी लाईन लागते. शाळेचे जे काही मॅनेजमेंट आहेत ते सगळं काही सांगतात की आमच्या शाळेत सुरक्षितता आहे, आमच्या शाळेत सगळ्या गोष्टी आहेत, परंतु एकदा फी आणि डोनेशन घेतलं की मग त्यांचं दुर्लक्ष असतं मुलांकडे. तर अशा पद्धतीने आज महाराष्ट्रभरामध्ये जे काही चाललेलं आहे, शाळेमध्ये जाणाऱ्या मुली आज असुरक्षित आहेत, कामावर जाणाऱ्या महिला आज असुरक्षित आहेत. भारतीय संविधानाने आम्हाला काही कायदा दिलेला आहे, त्या कायद्याचा वापर करून जो तो आज लोकशाहीच्या मार्गाने आपापली उपजीविका करण्यासाठी घराबाहेर पडत आहेत, परंतु काही असा वर्ग आहे की जो ह्या गोष्टींवर आम्हाला अन्याय आणि अत्याचार करत आहेत आणि अशा प्रकारची विकृती असणारी जी लोक आहेत आणि हे जे विकृती करतायत आज गल्लीबळातून आपल्याला दिसतंय, अशा लिंगपिसट नराधमांना कायद्यामध्ये कठोरात कठोर शिक्षा व्हावी. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा आम्हाला आदर आहे, आमचा या भारताच्या संविधानावर आमचा विश्वास आहे. निश्चितपणे आज आपण पाहिले बदलापूरमध्ये चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालाय, अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी खेदजन्य निंदनीय घटना आहे. या घटनेमुळे सगळ्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. आज सगळे पालक असुरक्षित आहेत, आज विद्यार्थी असुरक्षित आहेत. कुठल्या उद्देशाने त्यांनी आपल्या शाळेमध्ये मुलांचं भविष्य घडवण्यासाठी ज्या मुलींना ते शाळेमध्ये सोडतायत त्या मुलींचं भविष्य आज धोक्यात आहे, त्यांचं जीवन आज धोक्यामध्ये आहे. त्यामुळे आता आम्ही या ठिकाणी नगरपालिका खोपोली चर्चा झालेली आहे, प्रत्येक शाळेमध्ये कॅमेरे बसवण्यामध्ये यावेत, शाळेतील त्याचप्रमाणे डीवायएसपी खोपोली खालापूर विक्रम कदम साहेब यांच्याशी आता आमची मीटिंग झालेली आहे. कदम साहेबांनी सुद्धा प्रत्येक शाळा आणि कॉलेजमध्ये आपण महिलांना सुरक्षिततेसाठी आणि मुलींना सुरक्षिततेसाठी विद्यार्थी, पालक आणि पोलीस आणि नगरपालिका अशा संयुक्त विद्यमाने लोकजागर घडवून लोकांमध्ये खेड्यागाड्यापासून सगळीकडे लोकांना जागा करणं गरजेचं आहे आणि मुलींना सुरक्षिततेसाठी काही त्यांना प्रशिक्षण देणं आज गरजेचं झालेलं आहे. आज आपली पोलीस यंत्रणा कुठेतरी कमी पडते, आज आपलं शासन कुठेतरी कमी पडते. त्यामुळे आज महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये ज्या घटना घडतायत त्याचा ताराराणी ब्रिगेड इथे तीव्र निषेध व्यक्त करते, धिक्कार करते अशा लोकांचा आणि आरोपींना प्रत्येकांना ताबडतोब फास्ट फास्ट स्टॅक कोर्टामध्ये शिक्षा झाली पाहिजे की त्यामुळे असा गुन्हा करण्यासाठी.
आज ज्या ज्या बहिणी महिलांचं, ज्या ज्या मुलींचं बलिदान झालेलं आहे ते आम्ही निरर्थक होऊन देणार नाही, वाया होऊन देणार नाही. त्यामुळे याच ठिकाणी उपस्थित आमच्या या सगळ्या मुली आहेत, त्या सुरक्षित राहण्यासाठी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची शपथ घेऊन आम्ही यापुढे आमची सुरक्षितता जर सरकारला करता येत नसेल तर आम्ही आत्मनिर्भर राहू अशी या ठिकाणी आम्ही प्रतिज्ञा करतो. मुलींवर अत्याचार करणाऱ्या पाशवी कृतीचा ज्या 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 लोकांनी अत्याचार केलेला आहे त्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय. निषेध, निषेध, निषेध.